रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात ही देवपूजा झाली आणि बाहेरचं आवरून रांगोळी काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकता गोकर्णाला खूप अशी फुलं यायला लागली आहेत आणि मी किती वेळा कट केले पण त्याला खूपच भारी म्हणजे छानच वाटतं ते. तर देवपूजा झाली म्हटलं चला फुलं व्हावी आणि फुलं पण रोजची येतात, आज तीन चार येतात, आज पाच सहा जास्त आलेत, भारी वाटलं. पण गोकर्णाचं झाड खूप त्याचं महत्त्व आहे, पण त्याची आता वेल व्हायला लागली म्हणजे त्याला आता सपोर्ट पाहिजे. तर आता त्याला आपण एक जागा बघावी लागेल मला व्यवस्थित दोरी बांधून, कारण की मग ते असंच नीट वाढत नाही. त्यानंतर मग पूजा झाली आणि थोडंसं पा शिव जे मी पारायण करते शिवामृत कथा, तर ती मी आता वाचायला घेते आणि जवळजवळ एक अध्याय वाचते सकाळचा. दुपारी तर सहसा टाईम भेटत नाही, त्यातून पण जर भेटलाच तर बसते, नाही तर मग संध्याकाळची बसते. आता माझा जवळजवळ सातवा अध्याय झा चालू आहे. आणि त्यानंतर मग रुटीनप्रमाणे कामं सुरू झाली. मी सध्या कोमट पाणी, त्याच्यामध्ये लिंबू किंवा मध असेल तर पिते. आता केलं आहे सुरुवात, बघूया रिझल्ट नंतर नंतर सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा वेटचं सांगेल तेव्हा. तर त्यानंतर मग मी झाडांची थोडीशी अदलाबदल केली, कारण की माती थोडीशी आहे ना हे झाली होती, बसली होती, तर ती सुटसुटीत केली की मग झाडांना अजून छान सपोर्ट भेटतो. आणि मग सर्व व्यवस्थित क्लीन केलं वाटतं, आता क्लीन केलाच होता पण म्हटलं चला पण एकदा झाडं पण व्यवस्थित, आता पाऊस पण थोडा कमी होता, मग माती थोडीशी सुळसुळीत होते, पाणी असल्यामुळं थोडासा चिकटपणा लागतो. आणि मग मी सगळं ही झा एक झाड तुम्ही पाहिलं असेल खूप मोठं होतं, त्याला मी पूर्ण कट केलं आणि जे मी छोटं रोप आलं होतं ते त्याच्यामध्ये लावलं. तुळससुद्धा काढली, तीसुद्धा नवीन ला हे केली. आणि हे जे तुम्ही झाड दिसताय ह्याचं माझं हे सातवं झाड आहे, जे मी बऱ्यापैकी सगळ्यांनी नेलंसुद्धा आणि मी बऱ्यापैकी लावले. तर अशा प्रकारे झालं. आणि त्यानंतर दुपारच्या ताई आल्या, ह्या ह्याच ज्या ताई आहेत ज्या देवाचे कपडे तया शिवतात आणि आज त्यांनी सरप्राईज म्हणून त्यांनी माझ्या मंदिरामध्ये कृष्णाला गोकुळाष्टमीनिमित्त सिंहासन तयार करून घेतले. त्यांनी फक्त मला माहीत पण नव्हतं ते एवढ्या करणार आहेत म्हणून. आणि देवासाठी वस्त्रसुद्धा आणले. तर हे वस्त्र माझ्या कृष्णाला, ताईंच्या, वहिनींच्या सर्वांना दिले गोकुळाष्टमीनिमित्त. तर माझं जे साईडला आहे ते मोठं, ते माझ्या कृष्णाचं आहे, बाकी ताईंचे वहिनींचे आहेत. खूप छान छान शिवलेत आणि एक खूप भारी म्हणजे आता शिवायला लागलेत. आता तर मुकुटसुद्धा शिवायला लागलेत. मला खूप भारी वाटलं जेव्हा मी नुसतं टेकवलं कृष्णाला तर इतकं भारी दिसत होतं. आता तुम्हाला शुक्रवारी दिसेलच, मी छान अशी पूजा करून कृष्णाला नवीन वस्त्र आणि सिंहासनावरती बसवेन तेव्हा.
तर हे अशा प्रकारे आज त्यांनी एवढे ड्रेस शिवून आणलेले आहेत. आणि देवीचीसुद्धा ते जे चोळी असते तीसुद्धा शिवतात त्या. तर सिंहासन पण छान त्यांनी जवळजवळ तीन चार दिवस गेले त्यांना. हे वहिनींचं आहे, ते खाली होतं म्हणून मी दाखवलं, खूप भारी शिवले. त्यानंतर मग आज मी बीटची भाजी केली, जी खूप आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. ज्यांना नुसतं बीट आणि ज्यूस पिऊसं वाटत नाही, तर त्यांनी नुसतं कांदा टमॅटो मिरची टाकून जर ही अशी भाजी केली ना तरी खूप छान लागते. थोडासा गरम मसाला टाकायचा. सांगायचा उद्देश कसा की काही काही लोकं बीट खायला कंटाळा करतात, ज्यूस प्यायलासुद्धा, तर अशी भाजी जरी तुम्ही करून खाल्ली तर खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तर भाजी पूर्ण झाल्यानंतर मला व्हिडिओ घेता नाही आला, बट मी करताना सेम अशीच केली, सगळ्यांना आवडली, मस्त झाली होती. आणि मी माझ्या आजोबांसाठी करायची गावी ही भाजी, मला आठवण झाली बाबांची, आप्पांची आमच्या. तर त्यानंतर संध्याकाळी पाचच्या नंतर म्हटलं लाडूंचं साहित्य आणलं होतं, खूप दिवस झाले होते, म्हणजे आठ दिवस तर नक्कीच झाले होते. पण कार्यक्रम, रक्षाबंधन हे ते आणि इकडं जा तिकडं जा, ह्याच्यामध्ये मला टाईमच नाही भेटला. पण म्हटलं आज, आणि काल अंगारकी असल्यामुळे मला जमलंच नाही, तर मग म्हटलं आज करून टाकावं. तर हे सगळं जवळजवळ मी एक किलोच्या अंदाजानुसार सामान आणलं होतं, अर्धा किलो खारीक, पण हे सगळं टाकणार नाही आहे मी, त्याचा अर्धा भाग करून सगळे हे लाडू करणार आहे. म्हणजे दुस नेक्स्ट पंधरा दिवसांनी दुसरे लाडू करायला, कारण की मी जास्त क्वांटिटीचे लाडू करत नाही. पंधरा दिवस खूप होतात लाडू करायला, बनवते मी पंधरा दिवसाचेच, आणि मग ते फ्रेश फ्रेश खायला पण छान वाटतात. आणि मला जास्त वेळ लागत नाही, कारण की सवय झाली आमच्याकडं वर्षाच्या बारा महिने मेथीचे, खारकाचे किंवा इतर सगळ्या प्रकारचे आम्ही लाडू करतो. आणि विदाऊट गूळ न टाकता खूप भारी होतात हे लाडू, जास्त करून बाबांसाठी. सकाळी त्यांना थोडं डायबिटीज असल्यामुळं सकाळचं सकाळचं मग लाडू देतो एक, आणि चहा तर ते घेतात, कधी कधी नाही घेत.
सकाळ.
मग लाडू खाऊन मग ते पूजेला जातात, आणि पूजेलासुद्धा खूप वेळ लागतो आमच्या. तुम्ही पाहिलं असेल मग आमचं मंदिर एक दीड तास लागतो. आणि मग डायबिटीज पेशंट तुम्हाला तर माहिती आहे अंग थरथर आहे, तर त्यामुळं आम्ही करून ठेवतो. आणि मी लाडू ज्या पद्धतीने केले, आता मटेरियल तर तुम्ही पाहिले पूर्ण ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, खूप छान लागतात, पण विदाऊट गूळचे. तुम्ही पण ट्राय करा. आणि स्पेशल म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये डालडासुद्धा टाकू शकता तेल, पण शक्यतो सांगते जर पौष्टिक चांगलं पाहिजे असेल तर तुपाचा वापर करून नक्कीच हे करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.